हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल. आपण जे नवीन घर घेतलं त्याचा आज क्लोजिंग डे आहे. तर क्लोजिंग डे काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, परमेश्वराची कृपा आणि तुमची सगळ्यांची साथ आणि तुमच्या सगळ्यांच्या छान छान शुभेच्छा, या सगळ्यातून आम्ही आज नवीन घराचं स्वप्न साकार केलेलं आहे. क्लोजिंग आहे आज घराचं, म्हणजे फायनल सायनिंग असणार आणि आपल्याला नवीन घराच्या चाव्या मिळणार आहेत. तर बघूया क्लोजिंग डे मध्ये काय काय आहे ते. सो आम्ही एका ठिकाणी आलो आहोत, एका ऑफिसमध्ये आलो आहोत जिथे आपली क्लोजिंगची प्रोसिजर पूर्ण होणार आहे. हे आहे डी आर हॉर्टनचं मॉर्गेज ऑफिस आणि टायटल ऑफिस, जिथे आपण फायनल सायनिंगसाठी आलो आहोत, क्लोजिंगसाठी आलो आहोत. हाय विधान, कसं आहेस? आपण आज काय आहे रे?
Closing day.
हा, आज क्लोजिंग डे आणि आपण इकडे का आलो? चावी घ्यायला आलो. चला जाऊयात मग. हाय वृषाल, कसं वाटतंय?
हॅलो. चला, एक्सायटेड.
येस, खूप दिवसांची जर्नी आहे नाही का?
Let's go.
बरेच दिवस झाले चाललंय.
हो, एक दीड महिन्याच्या वर झाला.
येस, प्रोसिजर.
प्रोसिजरला एक दीड महिन्याच्या वर झाला. घर शोधायला सुरुवात करून आपल्याला ऑलमोस्ट पाच महिने झाले आणि पाच सहाव्या महिन्यात आपल्याला आता घर मिळत.
येस, आणि फायनली तो दिवस आला.
येस. <laughs>
सो कसं वाटतंय?
चला, मजा येते आत्ता तर. इथून मग जाऊ आपण घरी, चावी घेऊन घरी जाऊ.
फायनली तुमचं स्वप्न साकार झालं.
येस.
सो ही आहे डी एच I title agency, जी आपल्या घराचं क्लोजिंग करून देणार आहे. तर चला बघूया. कुठे आलास? घराची चावी घ्यायला. <laughs> He is very excited. Vidhan, so are you excited? Yes. So तिकडे त्यांचं रिसेप्शन आहे आणि इकडे हा त्यांचा वेटिंग एरिया आहे. आणि विधानने लगेचच ॲक्टिव्हिटी बुक घेतला आहे. सो इथे छान असतं, प्रत्येक ठिकाणी मुलांसाठी असे ॲक्टिव्हिटी बुक्स ठेवतात, सो मुलं एंगेज राहतील. आवडलं तुला? <laughs> आणि या आहेत आमच्या क्लोजिंग ऑफिसर लॉरी, आणि त्या आम्हाला क्लोजिंग प्रोसिजर कंप्लीट करण्यात मदत करणार आहेत. आपल्या इकडे भारतामध्ये जसे तहसीलदार असतात तशा ह्या अमेरिकेतील तहसीलदार. घराचं फायनल पेपरवर्क आणि घराचं पझेशन हे सगळं ह्या आपल्याला कंप्लीट करून देणार. तर त्या बरीच मोठी प्रोसिजर त्यांनी आम्हाला समजावली, सगळे प्रोटोकॉल समजावले, सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स समजावल्या आणि त्यानंतर घर आपल्या नावावर होणार जेव्हा आपण फायनल सायनिंग करणार.
तर या ठिकाणी त्यांनी आम्हाला बँकशी रिलेटेड सगळे डॉक्युमेंट्स, घराशी रिलेटेड सगळे डॉक्युमेंट्स, असं सगळं काही इन डिटेल समजावलं आणि त्या प्रत्येक डॉक्युमेंट्सवर आमच्या साईन्स घेतल्या. तर आजची ही क्लोजिंगची प्रोसिजर बरीच लेंदी होती. दोन ते अडीच तास अशी ही प्रोसिजर चालली. आणि लॉरीने आम्हाला जितकं समजावून सांगितलं घराविषयी किंवा ह्या डॉक्युमेंट्सविषयी, तितकंच आम्हाला वेलन म्हणजे आमचे रिअल्टर त्यांनीसुद्धा प्रत्येक डॉक्युमेंट एक आणि एक शब्द आम्हाला इन डिटेल खूप छान समजावून सांगितलं. So thanks to Velan also. मिनिसोटाच्या नियमांनुसार नवरा आणि बायको या दोघांच्याही सिग्नेचर्स कंपल्सरी आहेत. त्यामुळे आम्ही दोघांनी सायनिंग केलं जेव्हा क्लोजिंग झालं घराचं. आणि कसं आहे की इकडच्या नियमांनुसार जेव्हा तुम्ही घर विकाल पुन्हा, तेव्हा तुम्ही विकताना कोणा एकाची साईन चालणार नाही, दोघांची साईन होणं कंपल्सरी आहे. त्याशिवाय तुम्ही घर विकू शकत नाही. एकदा तुम्ही या डॉक्युमेंट्सवर सिग्नेचर केल्या दोघांनी की त्या मिनिटापासून तुम्ही दोघेही त्या घराचे इक्वली ओनर असतात. Thank you so much.
He got super excited.
Vedant.
Did you get a new house today?
Yes.
What do you think these are? What are these?
Oh, <laughs> तो किती एक्सायटेड आहे बघ.
Should I give them to him? Those are keys for your new house.
Yes, of course.
Say thank you.
Give it to Appa. Give it to Appa.
No, give to her.
Go give it to Appa.
Give to her.
All right, here's the keys to your new house. Thank you.
Wow, congrats guys.
Thank you so much. Yeah.
Congratulations. Beautiful moments.
So Vrushal, आपल्या आपल्या रिअल्टरचा म्हणजे वेलनचा आपल्या ह्याच्यात खूप इम्पॉर्टंट रोल होता.
So in one year we were able to achieve this particular milestone is one of the most important reason is this person, uh, and his name is Velan. हे इथे रिअल्टरचं काम करतात. He is a realtor over here.
Okay,
So he is here from twenty years. He is working as a realtor from last twenty years uh, in state of Minnesota.
great. आणि एक विशेष म्हणजे ते आपले इंडियन आहेत.
<laughs>
सो आम्हाला ती एक गोष्ट खूप आवडली की त्यांनी आम्हाला खूप छान कोऑपरेट केलं. वृषाल सांगतीलच त्यांच्याबद्दल की आम्ही कधीपासून कॉन्टॅक्टमध्ये आहोत त्यांच्या.
ज्या दिवशी मी इथे लँड झालो होतो, पण त्याच्यात may be first or second वीकमध्ये one of my friend was looking an house and at that time we met for the first time.
Yes yes okay
So आम्ही तेव्हापासून मी त्यांच्याशी कनेक्टेड होतो and then when we when I thought की आता it is a right time to start looking at houses, मी त्यांच्याशी कनेक्ट झालो, त्यांच्याशी भेटलो आणि मग नंतर तेव्हापासून आम्ही शेवटचे चार ते पाच महिने झाले आम्ही रेग्युलरली कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि slowly and gradually we have reached to a stage where we are signing today and closing the house.
yes. आणि त्यांनी खूप पेशंटली हँडल केलं आम्हाला, बरंच कोऑपरेट केलं. So thanks to him. <laughs>
And I आता मी त्यांना सांगेल की ते त्यांच्याबद्दल थोडंसं इंट्रोड्यूस करतील आपल्याला.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपले एक इंडियन रिअल्टर जे अमेरिकेत आहेत ते आपल्याला स्वतःबद्दल सांगतील आणि नक्कीच याचा नक्कीच उपयोग होईल सगळ्यांना.
Hi guys, uh, thank you for this uh, kind gesture. Um, thank you for this opportunity uh, with Mister Vishal and Shweta. They gave me the opportunity. I was able to help them out. I always enjoy working with the first-time home buyers. I think, you know, marriage and buying houses are such a big task. You know, there's a lot of confusion going on, a lot of emotions there, a lot of, uh, you know, tensions there.
Yes. <laughs>
My job is to make sure on my part, on the buying, to make it as clear and simple, easy as possible. <laughs> So thank you. Thank you guys. And both of you, congratulations.
Thank you so much.
It's a beautiful house. I think you guys will enjoy it with the kid. Thank you.
Yes, thank you so much.
Thank you, thank you so much.
Finally सोल्डचा board आमच्या हातात येऊन गेला आहे आणि आम्ही आमच्या घरी येऊन गेलेलो आहोत. अ, कसं आहे की आज पंचवीस ऑगस्ट आहे. बरोबर एक वर्षापूर्वी वृषालने अमेरिकेत पहिलं पाऊल ठेवलं होतं याच दिवशी आणि आज बरोबर पंचवीस ऑगस्ट रोजी एक वर्षानंतर वृषालने पहिलं पाऊल ठेवलं आहे स्वतःच्या नवीन घरात. तर आम्ही आज खूप खुश आहोत, खूप आनंद झाला आहे. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद, तुमचं सगळ्यांचं प्रेम, तुमची सगळ्यांची साथ जसं होतं तसंच सगळं असू दे आमच्यासोबत. तुमच्या सगळ्यांच्या छान छान शुभेच्छा आमच्यापर्यंत पोहोचल्या. अर्थातच आम्हाला हे घर फायनल करण्यात तुमची सगळ्यांची खूप मदत झाली, कारण इथून मागचे जे काही मी व्हिडिओ टाकले सॅम्पल होम्स वगैरे, त्यात मी तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही सुद्धा मदत करा आणि तुमची सगळ्यांची खूप मदत झाली आम्हाला घर फायनलाइज करण्यात. तर बरीच मोठी प्रोसेस होती. सगळे व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये देते आहे, तर तुम्ही नक्की बघा घर घेण्याची प्रोसिजर कशी असते, काय काय करावं लागतं ते. गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी आम्ही घरात गृहप्रवेश आणि कलश पूजन करणार आहोत घरच्या घरी. तर तो सुद्धा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईन. ॲक्च्युली कसं आहे की वृषालला हे सगळं सांगितलेलं नाही आवडत, पण आज मला आवर्जून अभिमानानं सांगायला आवडेल. कसं होतं की वृषाल जसे कॉलेज लाईफमध्ये एंटर केलं वृषालने, तसं ते कायम म्हणायचे की मी आईवडिलांच्या पैशांवर अब्रॉडला कधीही जाणार नाही, कंपनी स्वतः मला घेऊन जाईन, इतकी मी मेहनत करेल, इतके मी कष्ट घेईन. आणि खरोखर त्यांची मेहनत फळाला आली. त्यांच्या कंपनीनंच त्यांचा व्हिसा स्पॉन्सर केला. वृषालला त्यांची कंपनी स्वतः इथे अमेरिकेत घेऊन आली आणि आज त्यांचं अजून एक मोठं स्वप्न साकार झालं घराचं. परमेश्वराला आता एकच सांगणं आहे की इथेपर्यंत आणलं तसं इथून पुढे छान प्रगती होऊ दे, आमच्यासोबत असाच कायम राहा, आमच्या मनातली भक्ती तुझ्याविषयी अशीच कायम राहू दे आणि आमच्यासोबत राहा. आणि अर्थातच तुम्हाला सुद्धा सगळ्यांना सांगणं आहे, आत्तापर्यंत होते तसे आशीर्वाद, प्रेम आणि तुमची साथ अशीच राहू द्या. आज आम्ही खूप आनंदात आहोत आणि तो आनंद तुमच्यासोबत शेअर करायचा म्हणून आजचा हा विशेष vlog. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.